पावसाळ्याला नुकताच सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या आधी जे आहे नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून नाले स्वच्छता आहे चालू केलेला आहे, पण खरंच या पैशाचा सदुपयोग होत आहेत का किंवा ज्या ठेकेदारांना हे काम दिलेलं आहे ते ठेकेदार व्यवस्थित काम करत आहे का, की कामाकडे लक्ष देत आहे का, ही सगळ्यात मोठी समस्या आज कामठीत उभारलेली आहे आणि या समस्याचा एक मोठा असा त्रास जनसामान्य नागरिकाला सहन करावा लागत आहे. आणि आज आपल्यासोबत काही जनसामान्य नागरिक आहे, आपण यांच्याकडे आज जाऊन घेऊ त्यांच्या समस्या काय आहेत. सर, नाले सुरुवात स्वच्छता सुरुवात झालेली आहे, पण तुम्हाला वाटतंय का हे बघून की काम तेवढं व्यवस्थितरित्या होत आहे म्हणून?
काहीच व्यवस्थित झालेलं नाही आहे. ठेकेदारांनी जे काम घेतलेलं आहे ते त्याने थातूर मातूर फक्त आला, साफ करायला आला आणि चालला गेला. येणाऱ्या वेळेमध्ये इतका भयंकर पाऊस, आता मुंबईमध्ये थोडासा पाऊस आला तर पूर्ण जलमग्न झालं. हे असे नाले राहीन तर काय होते, कामठी सुद्धा जलमग्न होतात. हे जुनी होळी सारखी काय होते, जे जागा आहे त्याच्यामध्ये गुडघा गुडघावर पाणी राहते. आजूबाजूच्या वस्तीतून जे कनेक्टिंग नाले आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी राहते. आता 15 दिवसापहिले जे पाऊस आला होता त्याच्यामध्ये पूर्ण पाणी काय होते आमच्या घरामध्ये गेलेलं होतं. त्याकरता माझा नगर परिषद च्या प्रशासनाला एक म्हणजे माझ्याकडून विनंती आहे, मी आरोपी नाही करून राहिलो त्यांच्यावर, कमीत कमी जे जनसामान्याला जे दिसते ते त्यांना काय नाही दिसत, आम्हालाच काय दिसते? म्हणजे त्यांनी काय म्हणते बघायचंच नाही काही आणि काय म्हणते कोणत्याही ठेकेदाराला उचलून काम करून द्यायचं, हे असं चालणार नाही. त्यांना व्यवस्थित काम करायलाच पाहिजे.
सर, 2 दिवस म्हणून 8 ते 9 2 दिवसाचा अल्टिमेट दिला होता की पाणी तेवढं येणार नाही, पण आज 4 दिवस झालाय तर पाण्याचा त्रास सुद्धा होत आहे, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नगर परिषदने जे कंत्राटदार नेमलेले आहे संबंधित योजनेकरिता, त्यांनी त्या योजनेला बरोबर लक्ष देऊन पाणी पुरवठ्याची जी पद्धत आहे, जेव्हा कोणता एक मोठा शहर, कामठी शहर हा जवळपास 1.5 लाख नागरिकांचा शहर आहे आणि या 1.5 लाखाच्या नागरिकांच्या शहरामध्ये जेव्हा पाणी समस्या निर्माण होते तर त्याकडे एक विशेष टीम नेमली पाहिजे. त्या टीमच्या माध्यमाने संबंधित जे काही समस्या आहे ती समस्या उद्भवते किंवा उद्भवणार आहे त्यासाठी आम्ही कसे काय त्या समस्येसाठी लढणार आहोत अशी प्रकारची टीम नेमल्या पाहिजे. त्या प्रकारची टीम त्या ठिकाणी नव्हती, हा त्याचा मेन मुख्य कारण आहे. आणि जवळपास मी आज माननीय मुख्याधिकारी यांना फोन करून संबंधित समस्या, पाणीच्या समस्याबद्दल विचारलं की ही समस्या केव्हापर्यंत सॉल्व्ह होणार आहे, केव्हापर्यंत या समस्येचं निवारण होणार आहे, तर त्यांनी मला सांगितलं की आज आज ही समस्या संपणार आहे. आता उशिरा आज झालं, 3 दिवस या समस्येचं समाधान व्हायला लागला जी एक दिवसात व्हायला पाहिजे होती. परंतु मी नगर परिषद प्रशासनाला विनंती करीन आणि निवेदन करीन की येणाऱ्या काळात अशा प्रकारच्या कोणत्याही समस्या निर्माण झाल्या नाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही एक अशी टीम नेमा की जी भविष्यात होणाऱ्या समस्यांच्या समाधान करता आल्या पाहिजे, अशी टीम नेमल्या पाहिजे. जे नाल्याची समस्या या ठिकाणी नाल्या सफाईची समस्या आहे, ज्या प्रकारे नगर परिषद कामठी यांच्याद्वारे जे कंत्राटदार नेमलेले आहे त्या कंत्राटदाराने नाला सफाई बरोबर नाही केली अशी तक्रार येथील नागरिकांची आहे.
तर मी प्रशासनाला या माध्यमाने निवेदन करेन आणि विनंती करेन की आपली जी टीम आहे नगर परिषदची स्वास्थ्य विभागाची, त्या टीमने या नालासफाईकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. ज्या प्रकारे येथील आमच्या काही बुजुर्ग राहणाऱ्या रहिवासी आहेत त्यांनी सांगितलं की नाल्याचं काम होणार होतं, नाल्याचं काम होणार होतं, नाल्याचं काम झालं नाही. तर मी हेही सांगू इच्छितो की माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमाने एक योजना कामठी शहराच्या बागडोरा नाल्याकरिता आखलेली होती आणि त्या योजनेच्या माध्यमाने संपूर्ण कामठी शहराचे जे मोठे नाले आहे, बागडोरा नाला जो आहे तो नाला बैल बाजारापासून सुरू होतो तर भाजी मंडीच्या बागडोरा नाल्यापर्यंत तो संपतो. त्यांची ही जी आहे प्लॅनिंग, ही प्लॅनिंग अशी होती की संपूर्ण नाला हा कम्प्लीट स्लॅबने झाकला गेला पाहिजे आणि कव्हर करून त्या ठिकाणी जसं आमच्या इकडल्या महिला आहे त्या इव्हिनिंग वॉक किंवा मॉर्निंग वॉक करतात, तर त्या नाल्याच्या माध्यमाने त्यांनी वॉकिंग त्या नाल्यावरून केलं पाहिजे. हा त्यांचा एक माननीय बावनकुळे साहेबांचं एक स्वप्न होतं आणि तो स्वप्न काही कॉन्ट्रॅक्टरमुळे समजा तो स्वप्न धुमील होत आहे. परंतु मी माननीय बावनकुळे साहेबांना भेटून सुद्धा या विषयी माहित विचारणार आहे की साहेब, या नाल्याचा जो प्रश्न आहे तो नाल्याचा प्रश्न लवकरात लवकर याची जी मागणी आहे जनतेची ती मागणी सुद्धा लवकरात लवकर पूर्ण झाल्या पाहिजे. आणि हा नाल्याचा जो कव्हरचं काम आहे, कारण की जेव्हा नाल्यावर कव्हर गेले तर कचरा लोक जे नाल्यामध्ये टाकतात ते नाल्यामध्ये टाकणार नाही आणि नाला सुरळीत साफ राहील. म्हणून मी निवेदन सुद्धा करणार आहे, बावनकुळे साहेबांना एक विनंती करणार आहे की या नाल्याला पूर्ण कव्हर नाला करून आणि तिथे येण्या जाण्याची व्यवस्था सुद्धा व्हावी अशी विनंती सुद्धा.
आपल्यासोबत काही महिला आहेत आणि महिला या दिवसभर घरात असतात आणि जो खरा त्रास आहे तो महिलांना सहन करावा लागतो. आंटी, ये बताइए कि जब इन नालों में पानी भर जाता है तो उसकी वजह से आपको क्या तकलीफ होती है?
उसकी वजह से मेरे घर में 3 रूम के अंदर और सीढ़ी तक ऊपर जाने की पूरा पानी हो जाता, मशीन खराब हो जाती और घुटने से ऊपर तक पानी रहता। फिर आप सोचिए बाद में सफाई करना और लाइटें चली जाती, उसके कारण पूरे घर में, मेरे घर में वो क्या बोलते पूरे बेड सोफा सब खराब हो गए और इतना नुकसान हुआ है अनाज का तो कहना ही क्या। खैर मैंने ऊपर ऊंचाई पे रखी हूँ, लेकिन फिर भी मेरे घर में कल ही पानी बरसा थोड़ा, तो मैं जहाँ न्यू नाली छोड़ के ऊपर ऊंचाई पे बनाए तो कुछ तो लोग करे कि इतना ऊंचा बना दिए, नाली बंद कर दिए, जबकि मैंने दोनों साइड से कम से कम 1-1 फुट का मुंह खोल करके नाली में कल खड़ी थी, कल कोई आए थे देखने के लिए।
2 दिन के जो बात कही गई थी कि 2 दिन पानी नहीं आने वाला है और आज 4 दिन हो गए, तो क्या पानी की समस्या होती है क्या?
पानी की समस्या तो बहुत ही जटिल समस्या है. पानी के बिना तो सुबह से शाम तक महिलाएं कुछ भी काम नहीं कर सकती हैं. ना बर्तन धोना होता है, ना कपड़े बर्तन होते हैं, ना घर की सफाई हो पाती है. तो आप सोचिए ना, इतनी गर्मी में लोग 3 बार नहा रहे हैं, एक बार नहाना भी मुश्किल हो रहा है.
सबसे ज्यादा अटैच लेटरिन बाथरूम वालों को परेशानी
सीधी बात है, गर्मी इतनी है, ना कूलर चला सकते हो, पानी नहीं रहेगा तो आप क्या सुविधा घर में।
पानी नहीं रहेगा तो क्या यूज करेंगे।
आज आपण यांच्या समस्या जाणून घेतल्या आहे आणि बघूया आता की नगर परिषद यांच्या समस्यावर किती लवकर निवारण करतील. मी प्रिया पाठक, G26 live, Kamthi.